आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
सांगली हरिपूरमध्ये रंगलेल्या रिव्हर्स रिक्षा स्पर्धेवेळी झालेल्या अपघाताचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. रिक्षांच्या शर्यतींचा थरार आज सांगलीतील हरिपूर या ठिकाणी सांगलीकरांना अनुभवास मिळाला. या रिव्हर्स स्पर्धेमध्ये गल्लीबोळातून धूम स्टाईलने धावणाऱ्या रिक्षा पाहून अक्षरशः अंगावर शहारे उभे राहतात. यावेळी सांगलीच्या रिक्षा चालकांच्या समोर दुचाकीस्वाराचा अपघात झाला. या अपघाताचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. सांगलीजवळ असणाऱ्या हरिपूर गावात आज संगमेश्वर नाथा यात्रेनिमित्त रिव्हर्स रिक्षा स्पर्धेचं आयोजन केलं होतं. यासाठी सांगली जिल्ह्यातून सुमारे बारा रिक्षा स्पर्धकांनी या रिव्हर्स रिक्षा स्पर्धेत सहभाग घेतला होता.
आमच्या नेत्या आदरणीय वहिनी साहेब जयश्रीताई पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नगरसेवक मनोज सरगर आणि मित्रपरिवार.